ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. बातमी Parbhani तून समोर येते. Parbhani त सरकारी वकिलांना आत्महत्या केली आहे. वडणवीच्या न्यायालयातच फाशी घेऊन आत्महत्या केली आहे. विनायक चंदेल असं या वकिलाचं नाव आहे. त्यांच्या कुटुंबानं या प्रकरणी सीबीआय चौकशीची मागणी केली आहे. विनायक चांदेल हे इंजेवादी गावातले रहिवासी आहेत. त्यांच्या मागे पत्नी आणि दोन मुलं आहेत. दरम्यान त्यांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहिली असून त्या दिशेनं सध्या तपास सुरू आहे.
बीडच्या वडवणी येथे न्यायालयामध्ये आत्महत्या केलेले सरकारी वकील विनायक चंदेल यांच्या घरी आपण सध्या आलेलो आहोत. Parbhani तालुक्यातील इंदेवाडी या गावामध्ये त्यांचं घर आहे. त्यांचा मुलगा सध्या आपल्यासोबत आहे. नेमकी काय त्याच्या मागचं कारण आहे आपण त्यांनाच विचारूया. काय वाटतं, तुझं लास्ट केव्हा बोलणं झालं होतं त्यांच्याशी?
माझं परवा दिवशी रात्री बोलणं झालेलं त्यांच्याशी. अ, त्यांच्या बोलण्यामधून मला तणाव दिसून आला अ, की आणि त- त्यांनी असं सांगितलं नाही की कधी कशाचा अ, तणाव आहे, पण मला तर वाटतं की त्यांना ऑफिसचा तणाव असू शकतो आणि ऑफिसचाच असेल, कारण की घरचा तर त्यांना दुसरा काही तणाव नव्हता. माझं एकच मागणं आहे की त्यांच्या खिशामध्ये जी सुसाईड नोट सापडली अ, त्यानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि उ- उच्च पातळी उच्च पातळीवर त्याची चौकशी व्हावी. अ,
तुला तुला असं वाटतं की त्याच्यामध्ये अं, कोणी काही प्रेशराईज केलं त्यांना, किंवा जिथे न्याय भेटतो तिथेच त्यांनी हे एवढं मोठं पाऊल उचललं आहे? तुला वाटतं कोणी प्रेशराईज केलं असेल?
हे तर सांगू शकत नाही की प्रेशराईज कोणी केले असू शकते, पण प्रेशराईज तर होतेच ते. अ, फार मोठा.